स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी महिनाभर कौशल्यपूर्णरित्या तपास करून घरफोडी करणाऱ्या तिघा सराईतांना ताब्यात घेतलंय. सलीम शेख, जावेद शेख, तौफिक शेख अशी त्यांची नावं असून त्यांच्याकडून गेल्या चार वर्षातील तब्बल बत्तीस घरफोड्या उघडकीस आणत एकसष्ट तोळे सोन्याचे दागिने आणि पावणे पाच किलो वजनाचे चांदीचे दागिने असा सुमारे सदुसष्ट लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय, अशी माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. पोलीस दलाकडून सध्या संपत्तीविषयीचे गुन्हे उघडकीस आणण्याची विशेष मोहीम सुरू आहे. या अनुषंगानं तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी घरफोडे करणाऱ्या तिघा सराईत आरोपींना जेरबंद केले. सलीम शेख, मोहम्मद शेख आणि तौफिक शेख अशी त्यांची नावे आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून गेल्या चार वर्षातील जवळपास बत्तीस घरफोडीचे आणि एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणलाय. पोलिसांनी तब्बल एकसष्ट तोळे सोन्याचे दागिने आणि पावणे पाच किलो चांदीचे दागिने असा सुमारे सदुसष्ट लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अत्यंत कौशल्यपूर्णरित्या तपास करत चांगली कामगिरी केली आहे, अशी माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली. यावेळी प्रभारी पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी गेल्या वर्षीच्या तुलनेत गुन्ह्यात घट झाली असल्याची माहिती दिली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू, शहर पोलीस उपअधीक्षक अजित टिके, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे तपास अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.